नमस्कार मित्रांनो, एक जानेवारीला तुम्ही खूप उत्साहात होतात, बरोबर? या वर्षी मी जिम जॉईन करेन, रोज अभ्यास करेन, पैसे वाचवेन अशी मोठी मोठी लिस्ट बनवली होती. पण आज सात जानेवारी आहे आणि तुमचा तो उत्साह कुठे गेला? जिमचे कार्ड कपाटात गेले का? पुस्तकावर धूळ जमा झाली आहे का? घाबरू नका, तुम्ही एकटे नाही आहात. जगभरातील नव्वद टक्के लोकांची हीच कहाणी आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन अशा सोप्या ट्रिक्स सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही तुमचे संकल्प पूर्ण करू शकता. चला तर मग सुरू करूया. आपण संकल्प का मोडतो? कारण आपण खूप मोठे गोल सेट करतो. मी एका दिवसात दहा किलोमीटर धावेन असे म्हणतो, पण दुसऱ्या दिवशी पाय दुखतात आणि आपण सोडून देतो. आपलं मेंदू बदलायला विरोध करतो, त्याला आरामात राहायला आवडतं. मग उपाय काय? हा, या आहेत त्या तीन tricks. Baby steps. Baby steps घ्या. मोठे ध्येय छोटे करा. दहा किलोमीटर धावण्याऐवजी फक्त पाच मिनिटे वॉक करा. रोज पाच मिनिटे करा. जेव्हा सवय लागेल तेव्हा वेळ वाढवा. सगळं काही एकाच वेळी बदलू नका. फक्त एक मुख्य ध्येय निवडा आणि त्यावर पूर्ण लक्ष द्या. जबाबदारी घ्या. तुमचा संकल्प मित्रांना किंवा घरच्यांना सांगा. त्यांना सांगा की मी हे करणार आहे, तुम्ही मला विचारा. यामुळे तुमच्यावर एक दबाव येईल आणि तुम्ही काम पूर्ण करा. या तीन गोष्टी फॉलो करा आणि बघा, महिन्याच्या शेवटी तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. संकल्प करणे सोपे आहे, पण ते टिकवणे महत्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा मुख्य संकल्प काय आहे तो नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.